नमस्कार, मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर इकडे मी देवपूजा आहे ती करायला घेतलेली आहे.
Mitochondria. Types of cytosol of photosynthesis The part of C O A is used to complete life cycle photosynthesis.
गुरुपौर्णिमासुद्धा आहे. म्हटलं देव वगैरे सगळे व्यवस्थित घासून वगैरे स्वच्छ करून देवपूजा करून घ्यावी. तर सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर इकडे मी आता जे सगळे देव आहेत ते चांगले स्वच्छ घासून वगैरे मंदिर साफ करून सगळे देवपूजा करून घेणार आहे इकडे.
The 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 molecule C O O C O F A D H and F A D H are used in this cycle.
आणि इकडे नंतर हुंबऱ्याला थोडंसं हळदीचं लेपन वगैरे सुद्धा करणार आहे.
Employee that E
तर इकडे मी आता देव वगैरे आहेत, तर माझं बाकीची सगळी कामं वगैरे आहेत ती आवरलेली आहेत.
A N A D H two and F A D H two theory first first S I use for carry cycle.
फक्त देवपूजा करायची बाकी होती, कारण त्यासाठी कसं खूप वेळ लागतो ना देव वगैरे घासायचे असतील म्हटलं तर. तर तुमच्या जीवनातलं पहिले गुरु कोण? अर्थातच आईवडीलच असणार.
Important bacteria biology
तर सगळ्यांच्या जीवनातील पहिले गुरु हे आईवडीलच असतात. तर आईवडिलांना आईवडिलांनी आपल्याला शिकवल्यामुळेच इथपर्यंत आपण आलेलो असतो.
Are
तर माझ्या पण जीवनात माझे आईवडीलच माझे गुरु आहेत.
in
नंतर आपण म्हणतो हे ते शिक्षक वगैरे ते ते नंतर सगळे असतातच. देव तरी पहिलाच असतो तसं म्हणायला गेलं तर, कारण देवाचीच कृपा आहे म्हणून आपण त्यांच्या पोटी जन्म वगैरे घेतो.
The basic composed of
नंतर ते आपले गुरु वगैरे होतात, नंतर शिक्षक वगैरे असे असतात.
of A T P.
तर खरं तर मला माझ्या जीवनातील खरे गुरु माझे आईवडीलच आहेत.
It from uh, carbohydrates.
कारण माझ्या मम्मीने किंवा मी मम्मीच म्हणते माझ्या आईला, माझ्या मम्मीने खूप सारं आम्हाला म्हणजे शिक्षण जरी दिलं, ती जरी शिकलेली नसेल, ती शिक्षण तिचं एवढं झालेलं नाही, तरीसुद्धा प्रत्येक गोष्टीत तिने आम्हाला सपोर्ट केला.
Eight one The carbohydrates are from schedule of get always fatty acid from fat and amino acid by amino acid calcium sodium uh, bicarbonate potassium uric acid and
प्रत्येक गोष्ट तिने समजावून सांगितलं. लग्न झाल्यानंतर कसं वागायचं, नंतर कसं राहायचं, आपला संसार कसा करायचा, असं तिने वाईट कधीच कुठेच काहीच सांगितलेलं नाही.
can plant
आम्ही चारही भावंडे आहोत, तर आमच्या चारही भावंडांना तिने चांगले संस्कार केले. ती तिचं शिक्षण झालेलं नसलेलंसुद्धा तरीसुद्धा ते आम्हाला चांगलं शिक्षण तिने दिलं. ऑब्वियसली वडील पण असतात, पण वडिलांचं कसं बाहेर जॉब वगैरे करायचे, मग घरात जास्त करून लक्ष आईचंच असतं. त्यामुळे माझ्या मम्मीने खूप सारं आम्हाला चांगलं शिक्षण दिलं. जरी तिला समजत नसेल, म्हणजे वाचता वगैरे आलं जरी नाही, तरी आमचे नोटबुक्स स्कूलवरून आल्यानंतर ती चेक करायची. आणि जे रेड कलर कसे टीचर लोकं रेड कलरने हे करतात ना, चेक करतात, म्हणजे राईट असेल तर मग ते हा ओके म्हणायची. आणि जर एखाद्या वेळेस जर समजा चूक चूक असं दिलं असेल रेड कलरच्या पेननं तर ती विचारायची, मग इथं रेड का, हे असं सॉरी चुकलेलं का आहे, मग तू अभ्यास केला नाहीस का, वेळच्या वेळी अभ्यास करत जा वगैरे, हे सगळं असं आम्हाला ती सांगायची. मग आम्हीही कधी तिला असं म्हणजे फसवलं पण नाही किंवा अशा खोटं बोलून नाही नाही हे माझं बरोबरच आहे वगैरे असं तसं काय, जे आहे ते आहे. आणि तिने पहिल्यापासूनच आम्हाला खरं खोटं असं जे आहे ते समजावूनच सांगितलं आहे. खोटं एकदा तुम्ही बोलाल नंतर जे ते खोटं बोलण्यासाठी तुम्हाला शंभर वेळा तरी खोटं बोलावं लागतंच, कारण एक खोटं लपवायला खूप वेळा खोटं बोलावं लागतं. त्यामुळे ते आम्ही कोणीच म्हणजे चारही भावंडं वगैरे आम्ही खोटं बोलत नाही. आणि खोटं बोलतंच म्हणजे येतं तसं, असं नाही म्हणजे जे चांगली गोष्ट एखादी असेल तर त्यासाठी खोटं बोललं पाहिजे असं म्हणतात. तर मग खरोखरच माझ्या मम्मीने खूप सारे खूप चांगले असे संस्कार केलेले आहेत आमच्या चारही भावंडांच्यावर. आणि आता जे माझ्या मुली आहेत किंवा माझ्या बहिणीची मुलं वगैरे त्यांनाही ती चांगल्या प्रकारे समजावून सांगते की अभ्यास करा, नंतर असं बोलू नका, तसं बोलू नका, मोठ्यांचा मान राखा वगैरे, हे सगळं ती सांगत असते असं. आणि माझ्या घरातसुद्धा माझ्या मुलीसुद्धा तिला म्हणजे जे काही सांगतील तर ते मानतात ती. आणि असंही ती सगळं व्यवस्थित आणि चांगलं सांगते. असं असं नाही की सगळ्यांचेच आई चांगलंच सांगतात, पण मी माझ्या आईचं आहे ते अनुभव सांगते तुम्हाला. तर म्हणून माझ्या जी पहिली गुरु आहेत ते माझे आई आणि वडीलच आहेत. प वडील आहेत तर ते लहानपणी आम्ही ज्यावेळेस मम्मीला यायचं नाही तर मग ती पप्पा आमचा अभ्यास वगैरे घ्यायचे ना, मॅथ्स वगैरे, तर ते आम्हाला समजावून सांगायचे मॅथ्स वगैरे, इंग्लिश जे काही असेल तर ते पप्पाच आम्हाला सांगायचे. पण मम्मीसुद्धा पप्पा नसेल तर त्या टायमात मम्मीच आमचं म्हणजे टाईम टू टाईम अभ्यास करायला बसवणे, खेळायला वगैरे. नंतर घरी आपल्या जर पाहुणे वगैरे आले तर त्यांच्याशी कसं वागायचं, कसं बोलायचं, नंतर त्यांचा पाहुणचार कसा करायचा, हे सगळं तिने आम्हाला लहानपणापासून अगदी व्यवस्थित शिकवलेलं आहे. आणि आता मला मला तरी माझा गर्व वाटतो की मी माझ्या आईच्या पोटी जन्म घेतला, कारण माझ्या आईने खूप चांगले संस्कार केले. त्यामुळं मला आता कोणत्याच गोष्टीची भीती राहत नाही. म्हणजे मी जे बोलते ते खरंच बोलते, खोटं कसं खोटं बोललं की मग मनाला असं लागून राहतं की आता काय होईल, नंतर काय होईल. त्यामुळे मी माझ्या जीवनात आहे ते बिनधास्त आहे आणि खूप छान आहे, आहे त्याच्यात सुखी आहे, समाधानी आहे. तर माझ्या जीवनातले आईवडिलांचे जे स्थान आहे ते कोणीच घेऊ शकत नाही. लग्न झाल्यानंतर ऑब्वियसली नवराच असतो, सासू सासरे हे असतातच. त्यांनीही खूप चाले चांगले संस्कार वगैरे केलेले आहेत. म्हणजेच चांगलं श शिकवणं असं तसं हे ते. सासू सासरेसुद्धा म्हणजे खूप चांगले आहेत. सासू सासरे कधीच मला असं उलटं सुलटं किंवा सून आहे म्हणून असं काहीच कधीच नाही बोलले. जिथे चुकेल तिथं माझ्या सासूबाईंनी पण सांगितलं की म्हणजे स्वयंपाक मला चांगला जमत नव्हता, पण त्यांनी मला सांभाळून घेतलं. माझ्या आजी सासूबाई पण होत्या, त्यांनीसुद्धा खूप चांगल्या प पद्धतीने मला सांभाळून घेतलं होतं, कारण माझं लग्न झालं त्यावेळेस मला स्वयंपाक येत नव्हता. तर खूप साऱ्या गोष्टी आहेत, तर त्या मी माझ्या सासूबाईंच्याकडून पण शिकलेले आहे, स्वयंपाक बनवायला वगैरे. आणि माझ्या मिस्टरांनी पण खूप सारं मला काही काही शिकवलं. म्हणजे जसं की मी बँकेतलं वगैरे काय असेल किंवा बाहेरचं कोणतंही काय काम करायचं असेल तर ते मला म्हणणार तूच जा, तूच कर, तूच बाहेर पड, त्याशिवाय तुला समजणार नाही. त्यामुळे अशा काही गोष्ट भरपूर आहेत की कोणतंही डिसिजन घेताना किंवा कोणतीही वस्तू घेताना ते मला विचारतात किंवा आमच्या दोघांचा डिसिजन होतो, नंतरच आम्ही त्या गोष्टी पुढे घेतो किंवा जे काही करायचं असेल ते करून घेतो. नंतर हेच जे संस्कार आहेत तर ते सुद्धा माझ्या मुलींना आहेत. तर तुम्ही पुढे बघू शकता की त्यांनी काय केलं आहे ते. ऑलरेडी ॲक्च्युली आम्हाला माहितीच नव्हतं. आम्ही बाहेर दोघं जेवण वगैरे झाल्यानंतर इथं असंच बाहेर गेलो होतो. तर त्या तोपर्यंत त्या लोकांनी घरी काय केलं ते छोटंसं ते तुम्हाला पुढं बघायला भेटेल. तर इकडे गुरुपौर्णिमेनिमित्त मी छोटंसं म्हणजे हुंबऱ्याला हळदीचं लेपन आहे ते करून घेतलेलं आहे. ॲक्च्युली आम्ही हुंबऱ्याला असं फळी मारून घेतलेले आहे, कारण ग्राउंड फ्लोअरला घर असल्यामुळे कसं उंदीर वगैरे येणं जाणं राहतं, त्यामुळे मी असं फळी मारून घेतलेले आहे. तर इकडे बघू शकता, आम्हाला माहितीच नव्हतं ह्या दोघींचं आत काय चाललं आहे ते. आम्ही बाहेर असंच राऊंड मारायला गेलेलो. तर तोपर्यंत ह्या लो म्हणजे मुलींनी हिनी ताट वगैरे घेऊन नंतर असं हळदी कुंकू वगैरे म्हटलं हे काय करतायत, तर ह्या दोघी आम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त हे करतायत ओवाळत. म्हटलं कशाला काहीतरी, की जे पप्पासुद्धा बोलत होते की असं काही नका करू, फक्त पाया वगैरे पडलं तरी चालू शकते. तर त्या दोघी काय ऐकायला तयारच नव्हत्या. तर त्यांनी असं छोटंसं सेलिब्रेशन म्हणू शकता काही क केलेलं आहे. तर आम्हाला खूप छान वाटलं, मस्त वाटलं, कारण जसे मुलं मोठे होतील तसं जसं त्यांना समजतं समजत जातं तसं ते त्यांच्या ह्याने करतात. तर दिशूने आणि आरूने खूप छान असं पद्धतीने आमचं जे गुरुपौर्णिमेनिमित्त जे आहे ते म्हणजे थो छोटंसं सेलिब्रेशन केलेलं आहे. तर त्या दोघींना पण आईवडिलांचं जे महत्त्व आहे ते खूप चांगल्या पद्धतीने माहिती आहे असं आम्हाला वाटतं. त्यामुळेच ह्या दोघींनी असं केलं. त्यावेळेस आम्हाला खूप आनंद झाला आणि छान पण वाटलं, कारण यांच्यातच तर जीव असतो आपला.